नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मराठी व्याकरणामध्ये काळ म्हणजेच क्रियापदाचा काळ हा घटक खूप महत्त्वाचा आहे. लहान वर्गापासून ते मोठ्या वर्गापर्यंत, सोबतच शाळेपासून ते स्पर्धा परीक्षेपर्यंत आपल्याला काळ आणि काळाचे उपप्रकार ते कसे ओळखावे हा मोठा प्रश्न पडतो. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये काळ म्हणजे काय, काळाचे किती प्रकार आहेत आणि त्या काळाच्या मुख्य प्रकाराचे उपप्रकार कोणते आहेत आणि ते कसे ओळखायचे एकदम एकदम सोप्या पद्धतीने आज शिकायचं आहे. म्हणजे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्हाला सगळे काळ कसे कळून जातील ते तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही शेवटी सांगायचं आहे. बाळांनो, सुरुवातीला पहा काळ. आता काळ म्हणजे काय, काळ म्हणजे काय, काळ म्हणजे काय त्याची व्याख्या या ठिकाणी दिलेली आहे की वाक्यातील दिलेल्या क्रियापदावरून वाक्यातील दिलेल्या क्रियापदावरून ती क्रिया कोणत्या वेळी घडली किंवा घडत आहे याचा बोध होणे म्हणजे काळ होय. बरोबर आहे. अनेक उदाहरणे आहेत. उदाहरणार्थ समजा रामा आंबा खातो, रामा आंबा खातो, रामाने आंबा खाल्ला होता किंवा रामा आंबा खाईल. बघा, राम आंबा खात आहे, सध्या खात आहे. रामने आंबा खाल्ला, त्याने खाऊन टाकला आणि राम आंबा खाईल, पुढं खाणार आहे. म्हणजे बाळांनो शेवटी बघा, आहे, खात आहे, खाल्ला, खाईल, म्हणजे ह्या काळ कशावर ठरलेला असतो? संपूर्ण काळ हा क्रियापदा क्रियापदावरच ठरलेला असतो. क्रियापद म्हणजे काय? हे जे शेवटी आलेलं असतं ना, हे क्रियापद आहे. बरोबर आहे. क्रिया क्रियापदाशिवाय पूर्ण होत नाही. म्हणजे वाक्यामध्ये क्रिया पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला, बरोबर आहे, क्रिया पूर्ण होत नाही क्रियापदाशिवाय, म्हणून तर क्रियापदाला वाक्याचा आत्मा असे म्हटलं जातं. जर हा आत्मा नसेल ना तर अलीकडल्या वाक्याला काही अर्थ प्राप्त होत नाही. पण असो बाळांनो, काळ म्हणजे काय? वाक्यातील दिलेल्या क्रियापदावरून ती क्रिया कोणत्या वेळी घडली किंवा घडत आहे याचा बोध होणे म्हणजे काळ होय. काळाचे एकूण तीन प्रकार पडतात. पहिला वर्तमान काळ, दुसरा भूतकाळ, तिसरा भविष्यकाळ. बघा, क्रियापदाच्या रूपावरून क्रियापदाच्या रूपावरून ती क्रिया आत्ता घडते, सध्या घडत आहे असा जर बोध होत असेल तर त्याला वर्तमान काळ असे म्हणतात. त्याला वर्तमान काळ. मी खेळतो, मी सध्या खेळतो, बरोबर आहे. मी खेळत आहे, मी सध्या खेळत आहे, वर्तमान काळामध्ये शब्द मोडतो. दुसरा प्रकार आहे भूतकाळ. क्रियापदाच्या रूपावरून ती क्रिया घडून गेली आहे, ती क्रिया घडलेली आहे. इतिहासाचं पुस्तक घ्या, सगळं काही घडून गेलेल्या घटना असतात, म्हणजे सगळ्या भूतकाळामध्ये लिहिलेल्या असतात, बरोबर आहे. म्हणून ज्या वेळेस एखादी क्रिया घडून गेली असते ती भूतकाळात येते. बघा, राम नाचत होता, राम नाचत होता, नाचत आहे नाही किंवा नाचेल पुन्हा असं नाही, नाचत होता मागच नाचला तो, बरोबर आहे. आणि क्रियापदाच्या रूपावरून ती क्रिया पुढे घडणार आहे. भविष्य बघतो ना आपण, भविष्य काळ, हातावर पोपटाकडे जातो. खरं तर बाळांनो भविष्य हे कोणालाच कळत नाही. आपलं काम व्यवस्थित असेल तर आपलं भविष्य हे सुरक्षित राहतं. वर्तमान चांगला ठेवा, त्यासाठी चांगल्या भूतकाळामध्ये जा, चांगल्या गोष्टी शिका, मागचा अनुभव घ्या, वर्तमान चांगला करा, भविष्य आपोआप चांगलं होईल. असो, क्रियापदाच्या रूपावरून ती क्रिया पुढे घडणार आहे असा बोध होतो, त्याला भविष्यकाळ असे म्हणतात. बाळांनो, आता आ, या तिन्ही काळाचे प्रत्येकी चार चार उपप्रकार पडतात. चार चार कोणकोणते? साधा, चालू त्यालाच अपूर्ण, पूर्ण आणि रीती. अशा प्रकारे चार कसे ओळखायचे आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने एकाच वाक्यामध्ये आपल्याला हे सगळे काही काळ कसे ओळखायचे हे आपल्याला आता शिकायचं आहे. तर चला जाऊया आता काळाच्या उपप्रकारामध्ये. तर बघा बाळांनो, हा जो एकच तक्ता दिलेला आहे ना, यावरून तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे वर्तमान काळाचे चार प्रकार पडतात. साधा वर्तमान काळ, चालू त्यालाच अपूर्ण वर्तमान काळ असे म्हणतात, पूर्ण वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ. तसेच भूतकाळाचे चार प्रकार, साधा भूतकाळ, चालू किंवा अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ. त्याचप्रमाणे भविष्य काळाचे चार प्रकार पडतात, साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ आणि रीती भविष्यकाळ. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे? बाळांनो, एकच उदाहरण आहे जे सगळ्या काळामध्ये तुम्हाला कशा प्रकारे ओळखता येईल. आणि हे जे चौकटीत दिलेले आहेत ना, या तुम्हाला खुणा आहेत की वाक्य कसं ओळखायचं. आता बघा, पहिलं साधा वर्तमान काळ, वाक्य बघा, ती नाचते. साधा भूतकाळ, ती नाचली. साधा भविष्यकाळ, ती नाचेल. आता बघा बाळांनो, साधा ज्यावेळेस काळ येतो ना, काळाचा प्रकार, त्यामध्ये एकच क्रियापद येते.
एकच क्रियापद येते, बरोबर आहे. साध्या काळामध्ये बघा, वाक्यातील क्रियापद काय आहे? पहिल्या साधा वर्तमान काळामध्ये नाचते. शेवटी ज्यावेळेस क्रियापदाचा शेवट, ज्यावेळेस क्रियापदाचा शेवट तो, ती, ते आणि तात, तो, ती, ते, तात यापैकी एकाने होतो, तो साधा वर्तमान काळ असतो. लक्षात आलं? बघा, ती नाचते आलं ना, ते म्हणजे साधा वर्तमान काळ. सोपी गोष्ट आहे ना. आता बघा, साधा भूतकाळ, यामध्ये सुद्धा क्रियापद एकच आहे आणि क्रियापदाचा ज्यावेळेस शेवट ला, ली आणि ले याने ज्यावेळेस होतो ना त्यावेळेस तो साधा भूतकाळ असतो. उदाहरणार्थ ती नाचली, आले ना ला ली ले मधलं आहे ना सोपं. आता साधा भविष्यकाळ कसा ओळखायचा? ज्या वेळेस क्रियापदाला, म्हणजे क्रियापद तर एकच येणार आहे, क्रियापदाला अं, इल किंवा इन हा प्रत्यय लागतो. ती नाचेल, काय लागलं? इल प्रत्यय लागला. आलं लक्षात? म्हणजे बघा, वर साध्यामध्ये साध्या वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ यामध्ये एकच क्रियापद आहे. क्रियापदाचा जर शेवट तो, ती, ते आणि तातने जर झाला असेल तर तो साधा वर्तमान काळ असतो. क्रियापदाचा जर शेवट ला, ली, ले ने झाला असेल तर तो साधा भूतकाळ असतो. क्रियापदाचा जर शेवट इल आणि इन याने झाला असेल तर तो साधा भविष्यकाळ असतो. लक्षात आलं बाळांनो? ठीक आहे. आता बघा, आता वळूया प्रकार क्रमांक दोन, चालू किंवा अपूर्ण. अपूर्ण वर्तमान काळ असेल, भूतकाळ असेल, भविष्यकाळ असेल, बरोबर आहे. तर आता अपूर्णकडे वळूया. आता अपूर्ण किंवा चालू, मला सांगा बरं, अपूर्ण किंवा चालू हा जर विषय, हा जर विचार केला तर त्याचा अर्थ काय आहे बाळांनो? क्रिया ही आणखीन पूर्ण झाली नाही. एखादी क्रिया ज्यावेळेस पूर्ण झालेली नसते म्हणजे ती क्रिया चालू असते, ती क्रिया सध्या चालू आहे असं आपल्याला दिसते. भूतकाळामध्ये असेल, भविष्य काळामध्ये असेल किंवा वर्तमान काळामध्ये असेल. म्हणजे लक्षात घ्या, चालू आणि अपूर्ण काळामध्ये, चालू अपूर्ण काळामध्ये दोन क्रियापद येतात. बघा, ती आहे नाही, ती नाचत आहे, म्हणजे एक धातू साधित नाचत आणि एक सहाय्यकारी क्रियापद आहे. एक धातू साधित नाचत आणि एक सहाय्यकारी क्रियापद आहे. अशा प्रकारे चालू किंवा अपूर्णमध्ये संयुक्त क्रियापद येतात. नाचत होती, नाचत आहे, नाचत असेल, मग ते भविष्य काळ असो, भूतकाळ असो, वर्तमान काळ असो. आता ठीक आहे, आता ओळखायचं कसं ते बघूया. बाळांनो, ज्या वेळेस आपल्याला चालू वर्तमान काळ आहे का चालू भूतकाळ आहे का चालू भविष्य काळ आहे हे कसं ओळखायचं, तर वाक्यामध्ये बघा सहाय्यकारी क्रियापदाच्या पूर्वी जर धातू साधित जे आलेलं आहे ना त्याला काय लागलेलं आहे, त, त अधिक आहे किंवा आहेत, त अधिक आहे किंवा आहेत असेल ना तर तो चालू वर्तमान काळ असतो, म्हणजे त अधिक आहे किंवा आहेत. आता चालू भूतकाळ तसंच वाक्यामध्ये त अधिक होता, होती किंवा होते, त अधिक होता, होती, होते यापैकी आला असेल तर तो असतो चालू किंवा अपूर्ण भूतकाळ. आता भविष्य काळाकडे बघा, ती नाचत असेल, त अधिक असेल आणि त अधिक असेल जर असेल ना तर तो असतो अपूर्ण किंवा चालू भविष्यकाळ. इकडे बघा परत एकदा, अपूर्ण वर्तमान काळ संयुक्त क्रियापदामध्ये त अधिक आहे किंवा आहेत, त अधिक आहे किंवा आहेत, त अधिक आहे. अपूर्ण वर्तमान काळ त अधिक होता, होती, होते. अपूर्ण भूतकाळ त अधिक असेल, अपूर्ण भविष्यकाळ. लक्षात आलं? परत एकदा बघा की अपूर्ण वर्तमान काळ कसा ओळखायचा, धातू साधित आणि सहाय्यकारी क्रियापद आलेले असतात, म्हणजे त अधिक आहे वर्तम अपूर्ण वर्तमान काळ, त अधिक होता, होती, होते अपूर्ण भूतकाळ, त अधिक असेल अपूर्ण भविष्यकाळ. आता पुढे येऊया बाळांनो, पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ, पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण, आता पूर्ण म्हटल्यानंतर ती क्रिया पूर्ण झालेली आहे, ती क्रिया अर्धवट राहिलेली आहे का किंवा ती क्रिया चालू आहे का, नाही, तर ती क्रिया पूर्ण झालेली आहे. उदाहरणार्थ ती नाचली आहे, ती नाचली आहे, यामध्ये बघा, यामध्ये सुद्धा बघा ज्या वेळेस हम्म धातू साधित म्हणजे ज्यावेळेस त्याला ला, ली, ले आणि लो, ला ली ले लो अधिक आहे, ला ली ले लो अधिक आहे, ती नाचली आहे, तर तो असतो पूर्ण वर्तमान काळ. तर तो असतो पूर्ण वर्तमान काळ. आणि ज्या वेळेस ला ली ले लो अधिक होती, बघा आहे म्हणजे सध्या, होती म्हणजे भूतकाळ, परंतु ला ली ले लो अधिक होती म्हणजे ती नाचली होती, मी नाचलो होतो, असा प्रकारे बदल होतो ना पुढे पण. मग तसं जर असेल ना तर ला ली ले लो अधिक होता, होती, होते असं जर आलं तर तो असतो पूर्ण भूतकाळ. आणि त्याचप्रमाणे ती नाचली असेल, ला ली ले लो अधिक असेल असं जर असेल वाक्यामध्ये तर तो असतो पूर्ण भविष्यकाळ. लक्षात आलं? आता वळूया आपण रीती वर्तमान काळ, रीती भूतकाळ आणि रीती भविष्य काळाकडे. बघा बाळांनो, रीती म्हटल्यानंतर ती नाचत असते म्हणजे त अधिक असते किंवा असतो. भूतकाळामध्ये, रीती भूतकाळामध्ये ती नाचत असे, त अधिक असे, आणि भविष्य काळामध्ये ती नाचत जाईल, त अधिक जाईल किंवा जाईन. म्हणजे बघा, जर रीती वर्तमान काळ ओळखायचा असेल तर सहाय्यकारी क्रियापदाच्या अगोदर त आहे का बघा, मग त अधिक असते असतो असलं की रीती वर्तमान काळ, त अधिक असे असेल तर रीती भूतकाळ, आणि त अधिक जाईल किंवा जाईन असेल तर रीती भविष्यकाळ. अशा प्रकारे आपण पाहू शकतो. आता आपण काय करूया, आणखीन काही उदाहरणे बघूया आणि बघूया की आपण त्यामध्ये आपल्याला ओळखता येतं का. तर बघा बाळांनो, या ठिकाणी आपल्याला आता उदाहरणे दिलेली आहेत. या उदाहरणावरून आपल्याला क्रियापदाचा काळ म्हणजेच त्या क्रियापदाचा साधा काळ आहे, अपूर्ण आहे, पूर्ण आहे का रीती, अशा प्रकारचा चार काळामध्ये आपल्याला विभागणी करायची आहे. आता हा मी इथं सा लिहिले, सा म्हणजे साधा आहे हा, परंतु साध्यामध्ये वर्तमान काळ आहे, भूतकाळ आहे का भविष्य काळ आहे. मी पहिल्यांदा सांगितलं होतं तुम्हाला बाळांनो की साधा वर्तमान काळ ओळखायचा असेल तर एक चौकटीमध्ये मी तो, ती, ते, तात असं दिलं होतं, म्हणजे एकच क्रियापद येते त्यामध्ये तो, ती, ते. अरे बापरे, इथं ते आले ना, मग हा काय झाला, साधा वर्तमान काळ, बरोबर आहे. आता परत सांगितलं होतं मी, ज्या क्रियापदाला ला, ली आणि ले हा प्रत्यय लागलेला आहे, तो असतो साधा भूतकाळ. तर या ठिकाणी ले प्रत्यय लागलाय, तर हा झाला साधा वर्तमान काळ, हा झाला साधा भूतकाळ. आणि ज्या वेळेस क्रियापदाला इल आणि इन प्रत्यय लागेल त्यावेळेस तो असतो साधा भविष्यकाळ. हा झाला साध्याचे उदाहरण. आता पुढे बघूया आपण अपूर्ण, म्हणजे ज्या वेळेस क्रिया चालू आहे ती क्रिया पूर्ण झाली नाही असे कळते. आणि यामध्ये दोन क्रियापद येतात, संयुक्त क्रियापद, धातुसाधित आणि सहाय्यकारी क्रियापद. आता अपूर्ण आहे परंतु ते कसे ओळखायचे? ज्या वेळेस बाळांनो त म्हणजे क्रिया सहाय्यकारी क्रियापदा अगोदर त अधिक आहे असेल ना, तर तो असतो अपूर्ण वर्तमान काळ. म्हणजे हा काय झाला बाळांनो? अपूर्ण वर्तमान काळ. ठीक आहे. ज्या वेळेस त अधिक होता, होती, होते तो असतो अपूर्ण भूतकाळ. आणि ज्या वेळेस त अधिक काय त अधिक असेल असत त्यावेळेस तो असतो अपूर्ण भविष्यकाळ. लक्षात येतं? अपूर्ण अपूर्ण वर्तमान काळ त अधिक आहे, त अधिक आहे आहेत. अपूर्ण भूतकाळ त अधिक होता, होती, होते आणि भविष्य काळामध्ये त अधिक असेल. आता पुढे येऊया पूर्ण, ज्यामध्ये क्रिया ही पूर्ण झालेली असते. पूर्ण झाल्यानंतर काय येतं बाळांनो? तर पूर्ण झालेल्या क्रियेमध्ये अं, मी सांगितलं होतं की पूर्ण वर्तमान काळ कसा ओळखायचा? ला, ली, ले, लो अधिक आहे, आहे तर आहे इथं, परंतु ला आलेला आहे, याचा अर्थ हे झालं पूर्ण वर्तमान काळ. मी परत सांगितलं होतं ला, ली, ले, लो अधिक होता. बघा ला आलेला आहे आणि होता पण आलेला आहे, म्हणजे हे झालं पूर्ण भूतकाळ. ठीक आहे. त्यानंतर मी सांगितलं होतं ला, ली, ले, लो अधिक असेल असे असेल तर तो असतो पूर्ण भविष्यकाळ. अशा प्रकारे आपण पूर्ण याचे सुद्धा या ठिकाणी पाहिले. आता बघा परत आणखीन एक उदाहरण आहे. राणी पुस्तक वाचत असते, वाचण्याची रीत कळत आहे. सवय दर्शविण्यासाठी आपल्याला काय सवय आहे किंवा आपल्या काम करण्याची कशी रीत पद्धत आहे हे दर्शवण्याचं जे काही काळ आहे तो रीती काळामध्ये येतो. आता रीती कशी ओळखायची? तर त अधिक असते, त अधिक असते, त अधिक असतो म्हटल्यानंतर रीती वर्तमान काळ, त अधिक असे रीती भूतकाळ आणि त अधिक इल किंवा इन रीती भविष्यकाळ. अशा प्रकारे बाळांनो आपण काळ म्हणजे काय, काळाचे मुख्य तीन प्रकार आणि त्या मुख्य तीन प्रकाराचे प्रत्येकी चार प्रकार जे उपप्रकार पडतात ते कसे ओळखायचे याची एकदम सोपी पद्धत पाहिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लाईक करून तुमचे कमेंट्स मला नक्की कळवा. मी आजच्या या तासाच या ठिकाणीच थांबवतो. पुढील तासामध्ये आणखीन एखादा मुद्दा आपण घेऊया. धन्यवाद.